नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मुंबई सी पीचे जे मेडिकल चालू आहे त्याच्यामध्ये तुमचे पोलीस कॉन्स्टेबल यांचे मेडिकल या ठिकाणी चालू आहे. तर <clears throat> यांना मेडिकल झाल्यानंतर लगेच जॉईनिंग लेटर पण देण्यात येत आहे आणि ट्रेनिंगची पण यांची तयारी या ठिकाणी चालू आहे. तर आता एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी, आता सी पी मुंबई हा जो घटक आहे, पोलीस घटक आहे, तर या पोलीस घटकाचं <clears throat> जे मेडिकल आहे, जे जॉईनिंग आहे, तर हे प्रोसेस यांची कोर्टपर्यंत संपेल. तर हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून याचं ॲनालिसिस केलेलं आहे. त्याच्यानंतर चालक पोलीस असेल, तुमचं karagruh police असेल, तिथलंच मुंबई घटकातलंच जो आपला मुंबई कारागृह घटक आहे आणि सी पी मुंबई अंतर्गत जो चालक पोलीस घटक येतो, तर या दोन घटकांचं सुद्धा त्या ठिकाणी मेडिकल आणि जॉईनिंग हे बाकी आहे. तर आता यांचं जवळजवळ <clears throat> या ठिकाणी उमेदवार यांचे जवळजवळ अर्धे उमेदवार या मुलांचे अर्ध्या मुलांचे मेडिकल आणि जॉईनिंग हे या ठिकाणी पार पडलेली आहे. बघा, त्याचंच आपण हे ॲनालिसिस केलेलं आहे. पहिली जे सूचना या ठिकाणी दिली, आता या सूचना अशा दिलेल्या आहे, आतापर्यंत सात सूचना त्यांनी दिलेल्या आहे आणि त्या सूचनाच्या माध्यमातून त्या परिपत्रकातून त्यांच्या सूचनांच्या इथं चौदा तारखेला त्यांनी पहिलं <clears throat> परिपत्रक काढलं होतं आणि त्या परिपत्रकाच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं होतं की एकशे सत् सत्याऐंशी उमेदवार, किती एकशे सत्याऐंशी उमेदवार त्यांनी चौदा तारखेला परिपत्रक काढून या एकशे सत्याऐंशी उमेदवारांना मेडिकल तसेच जॉईनिंगसाठी बोलवलं होतं. त्याच्यानंतर दिनांक सोळा पाच दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी आणखीन एक परिपत्रक काढलं. ते परिपत्रक क्रमांक दोनचं होतं, <clears throat> म्हणजे तिथं असं सूचना म्हणून नमूद केलेलं आहे, सूचना क्रमांक एक, सूचना क्रमांक दोन, सूचना सूचना क्रमांक तीन. तर आतापर्यंत सात सूचना ह्या त्यांनी काढलेल्या आहे. तर <clears throat> दोन सूचना क्रमांक दोनमध्ये त्यांनी सोळा दिनांक सोळा पाच दोन हजार पंचवीस रोजी किती उमेदवार बोलवले होते जॉईनिंगसाठी आणि मेडिकलसाठी? एकोणपन्नास उमेदवार बोलवले होते. त्याच्यानंतर दिनांक सतरा पाच दोन हजार पंचवीस रोजी किती उमेदवार बोलवले? चौपन्न उमेदवार बोलवले. त्याच्यानंतर दिनांक एकोणावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी किती उमेदवार बोलवले या ठिकाणी? एकशे अस्सी उमेदवार बोलवले. आणि त्याच्यानंतर एकवीस, बावीस आणि तेवीस या ठिकाणी लगातार त्यांनी सूचना पत्रक काढलेले आहे. आणि <clears throat> या ठिकाणी आता हे जे लगातार सूचनापत्रक काढले, तुमचं दिनांक एकवीस, बावीस आणि तेवीस, इथं बघा एकवीस तारखेला त्यांनी तीनशे एक उमेदवार बोलवले. त्याच्यानंतर परत लगेच कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी खंड न पडता लगेच बावीस तारखेला त्यांनी तीनशे उमेदवार बोलवले आणि लगेच आता म्हणजे तारखेला या तारखेला त्यांनी परिपत्रक का पत्रक काढलेलं आहे. त्यांना जे बोलवलेलं आहे, त्यांच्या ज्या डेट दिलेले आहे, हे डेट वेगळे आहे, ह्या डेट आपण या ठिकाणी घेतलेले नाही. फक्त त्यांनी सूचना पत्रक कोण्या तारखेला काढलं हे या ठिकाणी आपण दाखवलेलं आहे ॲनालिसिससाठी. तर तेवीस तारखेला त्यांनी सूचनापत्रक काढलं आणि तिथं दोनशे बावन्न उमेदवार मेडिकलसाठी आणि जॉईनिंगसाठी बोलवले आहे. हे सर्व कशाचं आहे? C P Mumbai C P Mumbai हा जो घटक येतो तर या घटकाचं हे सर्व आहे. कशाचं आहे? सी पी घटक मुंबई या घटकाचं. तर या ठिकाणी आपण यांची जर बेरीज केली, हे एकूण किती उमेदवार आतापर्यंत बोलवण्यात आलेले आहे जॉईनिंगसाठी आणि मेडिकलसाठी, तर हे उमेदवार या ठिकाणी येतात आपले तेराशे तेवीस उमेदवार. तेराशे तेवीस उमेदवार आतापर्यंत या उमेदवारांचं मेडिकल आणि जॉईनिंगसुद्धा झालेली आहे. आणि त्यांनी तसं त्या प्रत्येक पत्रकामध्ये म्हटलेलंच आहे की तुम्ही तुमचं ट्रेनिंगचं जे काही साहित्य आहे, म्हणजे ट्रेनिंगच्या तयारीनिशीच तुम्ही या ठिकाणी या जॉईनिंगसाठी आणि मेडिकलसाठी, नंतर मग तुम्हाला ट्रेनिंगला पाठवण्यात येईल. आता सध्याची अपडेट तुम्हाला माहीतच असेल की जे ज्या मुलांच्या ट्रेनिंग चालू आहे तर ते ट्रेनिंग सेंटर खाली होत आहे, त्यांच्या पासिंग परेड होणार आहे. <clears throat> तर आता या सर्व गोष्टीलाच समोर ठेवून या ठिकाणी या घटकाची जे प्रोसेस आहे हे खूप फास्ट प्रोसेस चालू आहे. आता या ठिकाणी सी पी मुंबईला जे ज्या जागा भरायच्या होत्या त्या जागा किती भरायच्या होत्या? पंचवीसशे बहात्तर जागा भरायच्या होत्या. किती? पंचवीसशे, इथं दिलेलंच आहे, पंचवीसशे बहात्तर जागा भरायच्या होत्या सी पी मुंबई अंतर्गत. तर पंचवीसशे बहात्तर जागांपैकी जवळजवळ किती मुलांचं मेडिकल आणि जॉईनिंग झाली आहे सध्याच्या डेटपर्यंत? किती मुलांची? म्हणजे काही काही मुलांना अठ्ठावीस तारखेपर्यंत या तार या ठिकाणी तारीख दिलेली आहे. किती? अठ्ठावीस तारखेपर्यंत. तर किती मुलांना आतापर्यंत सूचनापत्रकामध्ये त्यांचं नाव आलेलं आहे? किती मुलांचं नाव आलेलं आहे? तेराशे तेवीस, तेराशे तेवीस मुलांचं. पंचवीसशे बहात्तर मधून एवढे तेराशे तेवीस उमेदवार मायनस जर केले या ठिकाणी तर तुमचे बाराशे एकोणपन्नास बाराशे एकोणपन्नास एवढ्या मुलांचं सी पी मुंबई अंतर्गत मेडिकल आणि जॉईनिंग बाकी आहे. म्हणजे तसे परिपत्रक घेतील ते. आता हे हे जी प्रोसेस आहे हे खूप फास्ट प्रोसेस चालू आहे. बघा या ठिकाणी तुम्हाला समजते, एकवीस तारखेला सूचनापत्रक काढलं, त्याच्यानंतर बावीसला आणि लगेच तेवीसला, म्हणजे आता हे <clears throat> एकदम फास्ट प्रोसेसने येणारे जे पत्रक आहे हे येतील. आणि हे सर्व कंप्लीट झाल्यानंतर आता या ठिकाणी मुद्दा घेतलाच आहे आपण, चालक पोलीस तसेच karagruh पोलीस यांचं केव्हा होणार, तर हे या सी पी मुंबई घटकाअंतर्गत जेवढे हे आता उमेदवार सिलेक्ट झालेले आहे या उमेदवारांचं या ठिकाणी झाल्यानंतर लगेच हे चालक तसेच कारागृह विभागातील जे कर्मचारी आहे यांना पण मेडिकल तसेच जॉईनिंगसाठी बोलवणार आहेत. केव्हा हे प्रोसेस, आता हे प्रोसेस अशी शक्यता आहे की हे प्रोसेस शेवटी येईपर्यंतही बोलवू शकता. आता उमेदवार राहिलेच किती, त्याच्या अर्धे बाराशे एकोणपन्नास उमेदवार बाकी आहे त्यांचे. मग हे प्रोसेस खूप फास्ट चालू आहे, म्हणून हे जे आपले विद्यार्थी आहे बाकीचे राहिलेले चालकमध्ये असतील किंवा कारागृहामध्ये असतील यांना पण लवकर बोलवणार आहे. कशासाठी? जॉईनिंगसाठी तसेच मेडिकलसाठी. म्हणून तुम्ही तयारीत राहा. तर या ठिकाणी थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.